शिर्डीतील एका हॉटेलमधून तब्बल साडेतीन कोटी रुपयांच्या सोन्याचे दागिने आणि चार लाख रुपयांची रोकड घेऊन चारचाकी चालक फरार झाल्याची खळबळजनक घटना घडली गट आहे या प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय सोन्याचे व्यापारी विजयसिंह खिशी यांनी आपल्या होलसेल सोन्याच्या फर्म मधून जवळपास चार किलो आठशे त्र्याहत्तर ग्राम वजनाचे दागिने सात मे रोजी विक्रीसाठी शिर्डी आणि अहिल्यानगर जिल्ह्यात आणले होते त्यांच्यासोबत दोन सहकारी होते कामगार चंद्रप्रकाश प्रजापती आणि सुरेश कुमार हे तिघे शिर्डीतील हॉटेल साई सोनितामध्ये रूम नंबर दोनशे एक मध्ये मुक्कामी थांबले होते सोन्याचे व्यापारी विजय सिंह खिशी हे अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध सोनार दुकानांमध्ये दागिन्यांची विक्री करण्यासाठी जात होते त्यानंतर रात्री पुन्हा हॉटेलमध्ये परत येत होते तेरा मे रोजी रात्री साधारण अकरा वाजण्याच्या सुमाराला सोन्याचे व्यापारी खिशी कामगार चंद्रप्रकाश प्रजापती आणि चालक सुरेश कुमार हे तिघेही जेवण करून ते आपल्या खोलीत झोपले होते त्यांनी सोन्याच्या दागिन्यांची बॅग बेड आणि टेबलच्या मध्ये ठेवून खोली आतून बंद केलेली होती पुढील दिवशी म्हणजे चौदा मे रोजी सकाळी सहा वाजता खिशी यांचा चुलत भाऊ शैलेंद्र सिंह हा त्यांच्याकडील पेमेंट घेण्यासाठी हॉटेलमध्ये आला त्यावेळी खोलीचा दरवाजा उघडा चढून आला खोलीच्या आतमध्ये पाहता चालक सुरेश कुमार गायब होता त्याचे मोबाईल फोन आणि कपडे खोलीतच ठेवलेले होते त्यानंतर खिशी यांनी तात्काळ आपल्या सोन्याच्या बॅगेची तपासणी केली त्यामध्ये असलेले सुमारे तीन पॉईंट पाच किलो वजनाचे सोन्याचे दागिने अंदाजे किंमत तीन कोटी बावीस लाख रुपये आणि त्याचबरोबर चार लाख रुपयांची रोकड गायब असल्याचं दिसून आलं त्यानंतर खिशी कामावर कामगार चंद्रप्रकाश प्रजापती यांनी चालक आणि चा शोध घेतला असता कोठेही सापडले नाही सोने व्यापारी खिशी यांनी या प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे त्यांनी तक्रारीत म्हटलं गेल्या चार महिन्यांपासून चालक सुरेश कुमार हा त्यांच्या सेवेत कारत होता त्यांनी त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवून व्यावसायिक व्यवहारात सामावून घेतलं होतं मात्र त्यानं या विश्वासाचा गैरफायदा घेत चोरी केल्याचा आरोप खिशी यांनी केला

हम कल के दिन शाम को दस बजे आए होटल पे खाना वाना गे सोय सोने हम हम साढ़े तीन किलो सोना लेके फरार हो गया बा, आ, से लेके तीन लो। लो क्या ना का? का नाम सूरज कुमार सिंह राधा राधाकृष्ण जी विखे पाटिल आणि खासदार सुजय विखे पाटिल यांच्या मार्गदर्शना खाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एमएसएबी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्गी शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी